नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. पेन्शनधारकांसाठी आजची महत्त्वाची बातमी. या पेन्शनधारकांची जूनची पेन्शन येणार नाही अशी धक्कादायक बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सामाजिक सुरक्षा पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळवणाऱ्या वृद्ध, विधवा आणि विशेष दिव्यांग व्यक्तींना त्यांची पेन्शन नियमितपणे मिळत राहावी यासाठी एकतीस मे दोन हजार पंचवीस पूर्वी वार्षिक शारीरिक पडताळणी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. जर कोणत्याही कारणामुळे लाभार्थ्यांनी या निर्धारित वेळेत आपली पडताळणी पूर्ण केली नाही तर त्यांना जून दोन हजार पंचवीस पासून मिळणारी पेन्शन थांबवली जाऊ शकते किंवा त्यांचे लाभ नाकारले जाऊ शकतात, असे स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहे. विभागाने सर्व लाभार्थ्यांना आवाहन केले आहे. पहा मित्रांनो, पेन्शनधारकांना पडताळणीसाठी पुरेसा वेळ मिळावा यासाठी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागाने वार्षिक शारीरिक पडताळणीची अंतिम तारीख ही तीस एप्रिलवरून एकतीस मे वाढवली आहे. या निर्णयामुळे ज्या पेन्शनधारकांना काही अडचणीमुळे पूर्वी पडताळणी करता आली नाही त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. विभागाने सर्व लाभार्थ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी कोणताही विलंब न करता लवकरात लवकर आपली पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून त्यांना पुढील महिन्यात पेन्शन मिळवण्यात कोणतीही अडचण येणार नाही. पेन्शनधारक त्यांच्या सोयीनुसार वेगवेगळ्या माध्यमातून ही पडताळणी करू शकतात. मित्र कोवॅक्स, ई मित्र प्लस सेंटर किंवा Rajasthan social pension and Aadhaar H R D mobile ॲपचा वापर करू शकतात. बायोमेट्रिक किंवा चेहरा ओळखण्याच्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने त्यांची शारीरिक पडताळणी पूर्ण करू शकतात. जे पेन्शनधारक खूप वृद्ध आहेत किंवा आजारी आहेत त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. अशा लाभार्थ्यांना मान्यताप्राप्त अधिकारी यांच्या घरी भेट देऊन मोबाईल ॲपद्वारे पडताळणी करू शकतात. जर फिंगरप्रिंट वापरून बायोमेट्रिक पडताळणीमध्ये काही समस्या येत असेल तर आयरिस स्कॅन किंवा ओ टी पी आधारित प्रक्रियेद्वारे देखील पडताळणी करण्याची सोय उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त पेन्शनधारक त्यांच्या पी पी ओ क्रमांक, आधार कार्ड किंवा जन आधार कार्ड सोबत घेऊन त्यांच्या उप उपविभागीय कार्यालयात जाऊन पडताळणी करू शकतात. प्रत्येक पेन्शनधारकाला योग्य सुविधा पुरवणे. मित्रांनो, वार्षिक शारीरिक पडताळणी दरम्यान जर कोणताही पेन्शनधारकाला तांत्रिक किंवा इतर कोणत्याही प्रकारची समस्या आली तर त्यांनी त्वरित त्यांच्या क्षेत्रातील ग्रामपंचायतीच्या विकास अधिकारी, महानगरपालिका आयुक्त किंवा सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. विभागाने आश्वासन दिले आहे की प्रत्येक पेन्शनधारकाला योग्य सुविधा पुरवणे हे त्यांचे सर्वोच्च प्राधान्य आहे आणि कोणत्याही लाभार्थ्याला पेन्शन मिळवण्यात अडचण येऊ नये यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करतील. त्यामुळे सर्व पेन्शनधारकांनी अंतिम तारखेपूर्वी आपली पडताळणी करून घ्यावी. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.